इथं किलोवर पण पापलेट आहेत, ही सर्व किलोवर पापलेट आहेत, मोठी मोठी साईजवर आहे सगळं. ताई कशी ही किलोवर पापलेट? 800 रुपये किलो आहे. वा, एवढी मोठी मोठी पापलेट 800 रुपये किलो आहे. अजून भाव स्वस्त होऊ शकतो. मस्त वाली पापलेट आणि ताजी ताजी पापलेट आहे. सगळं सिल्वर कलर दिसतो याच्यावर ना, सगळं ही ताजी पापलेट आहे, सिल्वर कलर दिसतो इथं सगळे. त्याचा भाव होतो याचा किलोवरती. एवढं भारी भारी आहे, जबरदस्त मोठी मोठी पापलेट आहे, ताजी ताजी पापलेट आहे. आणि इकडे अजून आहेत. वा मस्त.
12.5, 13, 13.5, 14, 14.5, 15, 15.5, 16, 16.5, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 19, 19.5, 19.5, 19.5, 19.5.
1950ला होलसेल भावामध्ये एवढा मोठा मासा गेला आहे. वा मस्त. हे येत राहणार आहे, इथून येतात. हे टँक दिसत आहे तुम्हाला, हे डायरेक्टली बोटीतून बाहेर काढतात आणि इथून काढून एक एक काढून लिलाव होत असतो.
नाही पण तिला काय जायला आतमध्ये घ्यायला जागा नाही तिला.
वाटाच दिला का सगळा एक एक दिला?
वाटा 1500.
अयो 1500. Alibag चा बाजार भरायला सुरुवात झाला आहे. आज शुक्रवार आहे, सकाळचे 6 वाजले ते आणि हा पूर्ण मासे भरपूर यायला सुरुवात झाली आहे. हा बांगडा आहे, कोळंबी आहे, इथं सुरमई पण भरपूर आली आहे. आता कोळंबी आलेली आहे भरपूर.
कोलंबी आहे, पापलेट आहे, सुरमई आहे. काय मग घेतस?
बघतोय आधी आधी बघ.
सुरमई एक नंबर, पापलेट पण एक नंबर.
ही कशी दिली मोठी सुरमई? कशी दिली?
किती? एकच पाहिजे ना?
एक एकच सांग.
एकच पाहिजे नाही, 1500 घे. बोला किती देणार तुम्ही?
नाही आता आलोय, बघतोय थांब जरा,
काय नको बघा ना, 2 किलो सुरमई आहे.
बघतो थांब जरा आधी. आत्ताच आलोय मार्केटमध्ये मी पण. कमी तर होणार आहे का? थांब जरा थोडं, फक्त बघतोय. भरपूर सुरमई आलेली आहे, सुरमई प्रचंड आली आहे आणि बाजार भरला आहे. हंगाम चालू झाला आता पूर्ण मस्तपैकी मच्छीचा हंगाम चालू आहे. बोटी बघू शकता, बोटी आल्यात ह्या, जबरदस्त बोटी आल्या त्या. अजून थोडा अंधार आहे पण अजून उजेड झालं भारी दिसणार आहे. हे वाकटी बघ्या ह्या टोपलीमध्ये भरपूर आले. अजून बाजारात पाय ठेवायला जागा नाही, इतकी गर्दी झाली आहे, जबरदस्त गर्दी झाली आहे बाजारामध्ये. आता उजेडेल थोड्या वेळात, सकाळच्या 6 वाजतात आत्ताशी. कशी दिली करली? 400 रुपये एक पीसचे. अरे महाग आहे अजून. करली येते आत्ताशी सुरुवात होत आहेत ना, लाईट गेली. सकाळचा बाजार आहे Alibag चा, Alibag चं बंदर आहे, सकाळचा बाजार.
हा इथं कुप्पा आहे, इथं करली दिसत आहे. ते मासे भरपूर आले ते, अजून मच्छी येते अजून. इकडे एकदा बघू शकता, इकडे एक बोट येते लांबून तुम्हाला झूम करून दाखवतो. इकडून एक बोट येते, अजून बोटी येतातच आहे आणि आलेल्या बोटी ह्या सर्व इथे आहेत. लाईट गेल्यामुळे अचानक लाईट गेली, त्याच्यातून तुम्हाला दिसलं असतं. उजडतंय अजून, अजून आला नाही तेवढं उजेड, त्यामुळे बोटी येणार आहेत, अजून येत राहणार बोटी. मोठ्या मोठ्या सुरमया आहेत ट्रेमध्ये. इथं पण बघू शकतो केवढी मोठी सुरमई आली आहे. मासे भरपूर यायला सुरुवात झाली, आता सीझन चालू होत आहे, आताचे गणपती उठत आहेत, तर मस्तपैकी मासे यायला सुरुवात झाली. कोळंबी आहे, नेमकी लाईट गेली नाही तर तुम्हाला अजून दाखवले असते. सुरमई घ्यायला लोकांची प्रचंड गर्दी आहे. मोठे मोठे मासे पण आलेत, हे मोठे मासे तिकडे आणि टोपल्या पापलेटचं दाखवतो तुम्हाला, हे सगळं पापलेट आहे. इकडं राणी मासा आहे, ही मोठी पापलेट आहे, ही छोटी कोळंबी आहे. प्रत्येक साईजनुसार कोळंबी मिळेल, छोटी मोठी. इथं पाकट आहे, पाहिजे तसे मासे आहेत. मोठे मोठे मासे पण येत आहेत चांगले. बोटी यायला सुरुवात झाली आता, तर येणार. सुरमयाचा प्रचंड खच पडला अक्षरशः, पण अजून येणार आहेत मच्छी, अजून मासे यायला अजून सुरुवात होती आहे. मोठे मोठे पापलेट आहेत, केवढे मोठे पापलेट बघू शकता, पापलेटच मोठी आहे भरपूर. आणि तुम्हाला जर ओले बोंबील खायचे असतील, ओले बोंबील पण खूप चवदार असतात, Alibag चे फेमस आहेत. ओले बोंबील पण मोठ्या प्रमाणावर आलेले आहेत, बघू शकता. हे ओले बोंबील आहेत, मस्त आले, फ्रेश आहे, ताजा माल आहे सकाळचा. सकाळी सकाळी आल्यामुळं ताजा माल मिळतो. भरलेले कॅरेट आहेत, हे आत्ता आलेले ते नाही. हा ताम मासा आहे, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी हा ताम मासा आहे, हा पण चवदार असतो चवीला. इकडे कोळंबी आहे. काय किलो आहे कोळंबी ही?
350.
ही 350, ही
ही 150 रुपये.
ही 150 रुपये. ओके, ही 150 रुपये लाल कोळंबी आहे, मीडियम साईजची. आणि ही मोठीवाली कोळंबी ही
घ्यायचा पाहिजे ना हा? ही 150 रुपये. 350.
ही 350, ही 150.
होय, ललिता नाही
मोठे मोठे मासे.
हे तुला 2 किलो 350 ने दिली, 300 ने दिली. आता घे. बारीक ती कोणी दिली तिला तरी विचार किती दिली ती. ती उशीर आहे म्हणून रेली पण नसते अजून.
कोळंबी भरपूर आहे, प्रचंड मोठ्या मोठ्या कोळंब्या आल्या ते, मोठ्या आहेत, छोट्या आहेत, मोठ्या मोठ्या कोळंब्या मस्तपैकी आलेल्या आहेत, बघू शकता. आणि इकडं पण अजून तुम्हाला मासे दाखवतो, हे मोठे मोठे मासे आहेत इकडे. हे साईजच बघू शकता, माझ्या हाता एवढी शेपूट आहे ती नुसती मागची, एवढे मोठे मोठे मासे आतमध्ये आहेत खाली ट्रेमध्ये. इकडे पण दाखवू शकतो, हे मोठे मोठे मासे सगळे. हे बघा माशाचं तोंड एवढं मोठं आहे, माझा हात पण बसत नाही इतकं मोठं याचं तोंडच आहे फक्त. आणि इथं बर्फ वगैरे मिळतं, तुम्हाला जर घेऊन जायचं असेल लांब पुण्या मुंबईला तर तुम्हाला बर्फात घालून पण मिळेल इथे. चला थोडं उजडलं आहे, चांगलं बऱ्यापैकी दिसायला सुरुवात झाली आहे. हे ह्याच्यामध्ये असे नंबर जे दिसतात त्याच्यामध्ये ह्यांचे टँक्स असतात, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी ह्याच्यामध्ये टँक असतात आणि टँकनुसार मच्छी डिवाईड केली जाते, सेपरेट केली जाते. आणि अखंड भली मोठी बोट आहे ही, तुम्हाला दाखवतो. हे केबिन आहे वरचं मस्तपैकी, आणि ही जाळं आहे, हे सर्व काळ्या कलरचं दिसते तुम्हाला, हे सगळं जाळं आहे त्याच्यावरती. इतक्या मोठ्या मोठ्या बोटी Alibag च्या बंदरावर आलेल्या आहेत, कारण बोटी जायला अजून सुरुवात होत आहे, ते सगळ्याच अजून गेलेलं नाही, थोडं वारं होतं त्यामुळं थांबलं आहे. तर अजून इकडे पूर्ण भरणार आहे अजून थोड्या दिवसांनी. लाईटी जात आहे ते काय माहीत नाही, पण त्या बऱ्यापैकी दिसतंय आपल्याला इकडे. हे आता इकडे Alibag चं जे मार्केट आहे, मेन मार्केट PNPचं, हे इकडे जाणार आता विकायला. इथून हे खरेदी करणार बायका आणि तिकडे जाऊन विकणार. हे बंदर आहे, मेन Fish Market वेगळं आहे, हे बंदर आहे. इथे सगळं बोटी येतात आणि तिकडे सगळे छोटे छोटे मच्छी घ्यायला येतात, म्हणजे अर्धा किलो, 1 किलो, 2 किलो. इथे 5-10 किलो असं मोठं हिशोबाने मिळतो जास्त करून. होलसेल छोटा पण मिळतो, पण होलसेल घ्यायला गेलं तर जास्त मिळतो. हा आहे Alibag चा बाजार भरायला लागला आहे, शुक्रवार आहे आज. तुम्हाला स्पेशल व्हिडिओ लगेच मिळणार आहे, डेली डेली डेचा व्हिडिओ लगेच त्याच दिवशी मिळणार आहे. आज 5 सप्टेंबर आहे, 5 सप्टेंबरचा व्हिडिओ आहे हा, शुक्रवार. कारण ताजे ताजे व्हिडिओज लगेच तुमच्यासाठी मिळणार आहेत बघायला. सकाळी शूट केलेलं लगेच संध्याकाळी ताजे अपडेट. हंगामातले पहिलेच मासे घेतोय. टोपले बघू शकता, अक्षरशः टोपले भरलेले आहेत ते सगळे मासे भरपूर आहेत, टोपले भरलेले. अजून स्वस्त होणार आहेत मासे, बघू शकता. मी घेणार आहे आता मासे.
वीक नाही तर कोणाला मी पहिलीच किंमत केली.
बघू शकता, ही लाल जास्त चवदार असती कोळंबी, लालवाली जी कोळंबी ही जास्त चवदार आहे. जास्त मोठी कोळंबीपेक्षा छोटी कोळंबीच घ्या मीडियम साईजची, त्याच्यामध्ये जास्त चव असते मीडियम कोळंबीला. लई मोठी मग कोळंबी पण काही इतकी जास्त खाण्यासारखी चव नाही देत. ही छोटी कोळंबी घ्यायची, मीडियम किंवा छोटी, ही जास्त चवदार देते कोळंबी. ऑनलाईन होईल काय?
किती नाही?
अरे 2300 रुपये किंमत केली, 2400.
प्रॉब्लेम इथं ऑनलाईनचा आहे. इथं जास्त कॅश व्यवहार चालतो, कॅश घेऊन या जास्त करून मासे घ्यायला येताना. ऑनलाईन पेमेंट होत नाही जास्त. ऐका ना, ऑनलाईन होईल काय?
ऑनलाईन काय घ्यायचं?
हा, कोळंबी घ्यायची आहे
मग घ्या, त्याला दिलाय भाऊ पाहिजे तर.
मला. 1 किलो करा ना ही वाली आपली.
व्हिडिओ बनवते.
हा, मग मावरा कोणाकोण घेतलं कळलं पाहिजे ना.
300 नाही हो दिली, विचार 1600 बोललोय मी तुला.
मावरा कोणाकडून घेतला माहिती आहे? रामसिंह बोटीकडून घेतला असं सांगायला.
<laughs> तुमची बोट आहे का? हा, ह्यांची बोट आहे. सो हे बोटवाले ह्यांचाच स्टॉल आहे हा. बायकांची प्रचंड गर्दी चालू झाली आहे घ्यायला. आता हे घेणार विकत आणि तिकडे बाजारात जाऊन बसणार, PNPच्या बाजारात जाऊन बसणार विकायला. इथे सगळे बंदरावरून घेतात आणि सर्व बायका तिकडे जाऊन बसतात विकायला. साईजप्रमाणे भाव चालतोय, पण मला ही नको आहे मोठीवाली, कारण मला छोटीवाली जास्त आवडते. मला करता येते 1 किलो. आता मला 1 किलोचा भाव चालला आहे. 1 किलो बनवून घेतोय. हे 1 किलो झालं आहे आपली कोळंबी. ह्यांच्याकडे ऑनलाईन होत आहेत म्हणून तर ह्यांच्याकडून घ्यावं लागतात. मी पण कॅश आणायचं विसरलो. ओके,
हा बोला 800, 850, 900, 950, 1050, 11, 11:30, 12, 12, 12:30, 13, 13.5, 13.5, 14, 14.5,
पटापट लिलाव होत आहे ते. जसे मासे येतील पटापट घेतात त्या बायका. आणि ह्या आता तिकडे तुम्हाला तो पण बाजार दाखवेल मी एक दिवस आपला PNPचा, तो पण फुल भरणार आहे. आणि इकडे ह्या सर्व बायका तिकडे जाऊन, हे तुम्हाला चेहरे दिसत असतील, हे चेहरे तुम्हाला PNPच्या बाजारात बघायला मिळतील. होलसेलमध्ये इकडून जास्त प्रमाणात घ्यावं लागतात ना, तर तुम्हाला जास्त प्रमाणात घ्यायचं असेल, तुमचा मोठा ग्रुप असेल तर या इथे तुम्हाला मोठ्या प्रमाणात भेटेल घ्यायला. अजून एक लिलाव चालू झाला इकडे, जाऊयात पण.
800, जिवंत बोंबील 800, बोंबील 800, 800, बोंबील 800, 800, 12, 12.5, 13.5, 13, 14, 14.5, 15, 15.5, 15.5, 16, 16, 16.5, 16.5.
इकडे बघू शकता किती मोठे मोठे मासे आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो थोडं. मोठे मोठे मासे येत आहेत इथे. इतके मोठे मोठे मासे यायला सुरुवात झाली आहे Alibag च्या बंदरावर.
12.5, 13, 13.5, 14, 14.5, 15, 15.5, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 19.5, 2000, 50, 21, 21.5, 22, 22.5, 22.5, 23, 23, 23.5, 23.5,
इथे पण आता अजून बोली चालू होईल. ओले बोंबील आहेत हे सर्व फ्रेश फ्रेश ओले बोंबलेचा
बोंबील 800,
ताजे ओले बोंबिलाची चव खूपच वेगळी असते, नक्की खाऊन बघा.
बोंबील 800, बोंबील 800, फ्रेश बोंबील 800, 850, 950, 1050, 11, 11.5, 12, 12.5, 13, 13.5, 14, 14.5, 15, 15.5, 15.5, 16, 16, 16, 16, 16, इथं आहे 16, 16.5, हे बाई 500, 500 रुपये, 550, हात लावा, हात लावायचे पैसे नाही, 550, 5.5, 600, 650, 700, 750, 800, 850, 8.5, 900, 900, 950, 950, 9.5, 1000, 1000, 50, 50, 1050, 1000. हा 800, 8.5, 900, 9.5, 1050, 11, 11.5, 11.5, 12, 12.5, 13, 13.5, 13.5, 13.5.
इथं मासे आलेत, एक बोट ही आत्ता बोट भरून आली आहे आणि यावरचे मासे हे असे अर्धे ड्रम जे कापलेले असतात त्याच्यामधले, तर प्रत्येक बोटीवरचे मासे हे वेगवेगळे असतात. ओले बोंबील दिसत आहेत, मांदेले दिसते, अजून मासे दिसत आहेत आतमध्ये, टँकमध्ये अजून मासे असणार आहेत. सो अशा बोटी येतात, लवकर पण येतात. नवीन बोट आली इकडून एक, अजून एक भरून, तो त्यावरचा माला उतरवला जातोय आणि इथं लिलाव होतोय. अजून सकाळी लवकर याल जितका तर तितकं लवकर अजून जास्त मासे बघायला मिळतील. लिलाव चालूच राहणार आहे हा. इथून मोठे मोठे मासे, हे मोठे मोठे मासे आपण जे बघितले होते ते.
कोलंबी 600, 650.
इतकं सोपं नसतं कोळ्यांचं आयुष्य, हेच तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवायचं आहे. काय कुठल्या परिस्थितीत पाण्यात उतरून काय बोटीचं खराब होईल पार्ट, सगळं इथलं इथं मॅनेज करावं लागतं. हे आता किनाऱ्यावर आहे म्हणून ठीक आहे, पण जेव्हा खोल समुद्रात असते बोट तेव्हा बऱ्याच अडचणी येतात आणि हे सर्व इथंच रिपेअर करावं लागतं. इथं गेअरमध्ये आहे ना जो पंखा असतो बोटीचा, थोडा दोर अडकलेला हा बघू शकता, हा दोर अडकला, यांनी खाली जाऊन पाण्यात जाऊन खाली पंख्यातून दोर काढला. जसा वारा आणि पाऊस आणि जशी भरती येते त्याच्यावर सगळा खेळ असतो या कोळ्यांचा. तो एकदा बोट गेली आतमध्ये, ती कधी येईल कशी येईल हे अंदाजच लावायचा फक्त.
या आणशी लांब.
सो Alibag च्या बंदरावर मस्तपैकी कोळंबी घेतली आहे 150 रुपये किलोनी. आजचा भाव 150 रुपये किलो होता. मीडियम साईजची कोळंबी किलोवर घेतली आहे. आणि या सर्व माझ्या मागं बोटी आहे. थोडं दाखवतील तेवढं अजून दाखवतो. मार्केट अजून चालू होत आहे, अजून मासे यायला सुरुवात होत आहेत, पण अजून एक आठवडा 2 आठवड्यांनी पूर्ण मासे येतील आणि मासे अजून जास्त स्वस्त होतील. चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.